आमचे राष्ट्रीय नेते पवारसाहेब यांनी जो माझ्यावरती विश्वास टाकला, खरंच मनस्वी आनंद आहे. आणि ह्या लोकसभेमध्ये जे उमेदवारी मला मिळाली ती उमेदवारी आपण जनतेला दिली, त्यामुळे जनता आता ह्या लोकसभेमध्ये उमेदवार आहेत. पण जनतेला कल्पना आहे की पवार साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काय काय केलेलं आहे, कशा कशा पद्धतीने काय केलं आहे. मागे तुमची सर्वात जास्त मोठी कर्जमुक्ती त्यांनी केली शेतकऱ्यांची, त्याचप्रमाणे महिलांना आरक्षण दिलं. हे सर्व साहेबांचं प्रत्येक ह्या जिल्ह्यामध्ये साहेबांचे प्रेम खूप आहे, त्यामुळे एक प्रतिसाद तो वेगळा वेगळा आहे. आणि आत्ता हे जे अँटी इन्कम्बन्सी आता चालू आहे जोरात, कारण की जे सांसद आहेत त्यांनी 10 वर्षामध्ये अधिक लोकांना भेटणं तर सोडाच, कामं तर सोडा, पण भेटणं सुद्धा पसंत केलं नाही. आणि माझा उद्देश एकच आहे की मी कधी कुणावर बोलत नाही आणि बोलण्याची मला अधिकार पण नाही, कारण की जे काय कोणी काम केलेलं आहे ते जनतेला माहिती आहे. तो माझा एकच उद्देश आहे इथे या राजकारणात येण्याचा की काहीतरी शेती, शेतकरी आणि तरुण वर्ग, अल्पसंख्याक, सर्वसाधारण मनुष्य यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करता यावं. मला काही राजकारण करण्यासाठी यायचं नाही. जर राजकारणासारखं जर मी वागलो तर त्यांच्यातनं माझा काय फरक असणार आहे. मला थोडंसं एक एथिकल राजकारण इथून सुरू करायचं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळात जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, तरुणांचे प्रश्न असतील, उद्योगाचे प्रश्न असतील, शेतमाल प्रक्रियेवरती प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न आपल्याला मांडून नुसते मांडणे नाही, शोकास गॉन नाही करायचं, तर आपल्याला त्या पक्षात त्याच्यावरती पर्याय काढायचा आहे. पीक विम्याचा प्रश्न खूप मोठा अजूनही कंटिन्यू चालूच आहे. केळी हा जिल्हा जो आहे केळी पिकवणारा सर्वात जास्त जिल्हा आहे. इथली केळी जास्तीत जास्त जर एक्सपोर्ट झाली, निर्यात झाली तर शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. आणि त्यासाठी लागणाऱ्या सुविधा, प्री चिलिंग प्लांट असेल, रस्ते पाहिजे फास्ट जाण्यासाठी, दळणवळणाचे रस्ते पाहिजे. मेन म्हणजे शेतकऱ्याचे शेत शिवाराचे रस्ते हा मुद्दा अजूनही खूप मोठा अडकलेला आहे. त्याचप्रमाणे शहरी भागामध्ये अजूनही पाण्याची व्यवस्था खूप मोठी अडचणीची आहे. 15-15 दिवसांनी पाणी मिळते. अमृत जल योजनेचा जसं बोर्ड बाजारात झालेला आहे की कित्येक आज 5-6 वर्ष, मला वाटतं 7-8 वर्ष झाले अमृत योजना येऊन सना, पण अजूनही त्याच्यावरती परिपूर्ण प्लॅनिंग झालं नाही किंवा ते सुरळीत झालेले नाही. असे खूप काही प्रश्न आहेत, पण त्याच्यावरती आपले प्रतिनिधी कुठे काही आवाज उठवताना किंवा जनतेशी संवाद साधताना आपल्याला दिसत नाही. पण नक्कीच हे आपण पवार साहेबांचं स्वप्न जे आहे, ह्या आजच्या 85 वर्षाच्या वयाच्या ह्याच्यात सुद्धा पवार साहेब ज्या धडाडीने काम करतात किंवा कुठेही रेस्ट न घेता कंटिन्यू सभा आणि सभा घेत राहतात, खरंच मला त्यांचा खूप अभिमान वाटतो आणि एक हे होते. त्यामुळे आपण जनता ही निवडणूक हातात घेतल्यामुळे ही निवडणूक जनता जिंकणार आहे, कारण की आजची स्थिती तीच आहे. राजकारणावरती राग आहे तर बऱ्याच राजकारण्यांना लोक गावात सुद्धा येऊ देत नाही आहेत, तर त्याच्यात काही त्यांचं म्हणजे चुकीचं नाही आहे. मी तर मला जर विचारतात काही प्रश्न, बाबा तुम्ही थांबणार की नाही थांबणार, या पक्षात हे करणार की नाही करणार, तुम्ही आम्हाला करणार, हे विचारतात प्रश्न. तर म्हटलं साहेब काही प्रश्न असेल तुम्ही चुकीचा विचारत नाही, तुमचा जो अनुभव आहे तुम्ही तो माझ्यासमोर प्रकट करता, पण मी नवीन आहे या क्षेत्रात, मी माझा काही राजकीय वारसा नाही, त्यामुळे हे प्रश्न तुमचा साहजिक आहे, त्यामुळेच शेतकरी किंवा जनता त्यांना अडवत आहे आणि केळीचा विषय हा तर खूप मोठा आहेच.